हे बघा काय तिकडे मोबाईलवर कनेक्ट केलं. Hey guys, welcome back to new blog. कसे आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर आम्ही <laughs> जसं तुम्हाला दिसत आहे लास्ट ब्लॉग सारखंच बॅकग्राऊंड आहे. तर आम्ही आलो आहे शेताकडे. आज शेताकडे यासाठी आलो. आज आम्ही गावाला जाणार होतो पण कॅन्सल झालं आमचं. तर आम्ही ठरवलं की उद्या गावाला जायचं. तर त्यासाठी आम्हाला घ्यायचे आहे काही शेंगा वगैरे शेतातल्या, सांबार वगैरे, फ्रेश फ्रेश मेथी, सांबार, शेंगा हे सगळं घ्यायचं आहे न्यायला नागपूरला. तर त्यासाठी आम्ही आलो शेताकडे आणि पाण्याची लेवल वाढलेली आहे त्या दिवसपेक्षा. तर आंघोळा वगैरे केल्या, जेवण वगैरे केलं. आज मस्तपैकी यम्मी यम्मी भाजी होती, फेवरेट भाजी होती मुंगण्याच्या शेंगाची घरच्या. हे बघा गौरव मस्ती करते इकडे. झालं तुझं? होईल का? हो हो. तर चला, आई आहे सोबत समोर. आता तिकडल्या शेतात चाललो आहे आम्ही, जिथे आधी गेलो होतो आम्ही खूप आधीच्या व्लॉगमध्ये. तर तो गड्डा आठवला असेल जे व्लॉग बघतात त्यांना. डायरेक्ट उडी मारली, डायरेक्ट उडी मारली होती.
सांडली होती.
आणि आ हो लावा लागेल ते भोंगाडा. काल बंदच तर ठेवला आपण, आठवणच नाही राहिला. तर काल येत असताना आम्ही ते जे FM चालू राहते शेतात गाणे वगैरे ते बंद करून ठेवलं. आ हो घे नाही घे.
वायल्या मुंग्या घेऊन ते वायल्या मुंग्या घे
काय सेंट येत आहे याचा.
हे कोणती तुळस आहे?
लावून तुळसा कोणतं नसनसली झाड आहे, पण तुळशीचं ऑक्सिजन पाहिजे तुम्हाला.
देव तुळस, देव तुळस, देव तुळस म्हणतो.
तेच तुळस पाहून राहायची, पांढरी तुळस नाही पाव.
या तुळशीचं लावीन मी रोप. आता हे सुकले सुकले येऊ काही शॉर्ट पण घे ना उभा त्याच्यातच.
गेले सुकलेल्या मुंग्या वरच.
पिशवी विशवी नाही आणली.
आणले रोपे का गाठण चांगला लागेल.
गाईज, ती जी तुळस आहे ती जंगली तुळस म्हटल्या जाते आणि तीच एक अशी तुळस आहे, ती ओरिजिनल तुळस आहे. आणि त्या तुळशीचा सेंट तर एवढा खतरनाक आहे. जे ओरिजिनल तुळस राहते आपल्या घरची जी आपण लावतो त्याही तुळशीचा सेंट तर तेवढा म्हणजे सुगंध तेवढा नाही तेवढा याचा येऊन राहिला. अरे चिखल आहे तिथे.
कोणता चिखल आहे इथं?
हं? माझ्या पायाला लागला ना पूर्ण. आता चाललो आहे शेतात.
तर गाईज पायी पायी आता आम्ही इकडे तिकडे गाडी ठेवली कॅनलवर आणि इकडे पायी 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 आता आतमध्ये शेतात चाललेलो आहे. इकडे कॅनल दिसत आहे तुम्हाला साईडनी, फुल भरून आहे. जसं काल तुमच्या जे याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं, जेव्हा आम्ही वनभोजन बनवलं होतं शेतात त्या दिवसच्या ह्याच्यात पूर्ण.
बाबा बाई काय
काय झालं? हे बघा, असे पाईप टाकतात कॅनलमधून, म्हणजे शेताला असं पाणी देतात.
दुरून चालू.
तर गाय पहा कशी बांधलेली आहे, बाबांनी बांधली आमच्या.
दुरून आईच तर पळत गेली. आई म्हणते नाही मारत म्हणते.
अरे नाही मारत ते, ते आता बिझी आहे ते. हे काय नाही मारलं आली तरी. आई पडत पडत गेली गाय मारते म्हणून. आम्ही स्लो आलो. असं छान मस्त. आता इकडे आम्ही ज्या शेतात आलो आहे तिकडे गहू आहे एका आणि एका शेतात आहे चना. तर इकडे स्प्रिंकलर्स वगैरे सुरू आहे, म्हणजे ते ओलीत. तर बाबा इकडेच राहतात दिवसभर. आता रुतली काडी पायाला. आज स्कार्फ घेऊन आली, कारण लास्ट टाइम जेव्हा आम्ही शेतात आलो तो खूप टॅनिंग झालं माझ्या हातावर, कारण जेवढं आता हिवाळ्याचं तसे टॅनिंग लवकर होतं, म्हणून मग स्कार्फ घेऊन आली.
अरे पुष्कळ निघाले.
हे छत्री मस्त लावली, ते कोणी लावली? हे बघा तुम्हाला दाखवते मी.
तुमचं चालू आहे म्हटलं इकडे घरच्या वावरात.
हे बघा असं छान मस्त स्प्रिंकलर सुरू आहे.
लाईन लई याची आली तर लई ओलं झालाय, बंद करू का?
असं म्हणे आई मी येतो ना तिकडे. तर आईने ते मोटर बंद केली. हे बघा कसा आवाज येत आहे, पाणी परत चाललं ना. तर बटन चालू होती, बाबा घरी आहे त्यामुळे बंद केली आईने. तर गाईज हे बघा आता असं मस्त आता मातीमध्ये पाय चिंब चिंब होणार. <laughs> चिंब भिजलेले. आई गेली समोर.
बरं झालं वावरात आलो.
बाबाचं लक्ष नव्हतं का चालू आहे? जाऊ दे, झगडत नको तुझं, घाटे यायचेच आहे.
म्हणून म्हणतात कधी कधी बाबा पाण्यात भाजी
तर आता मी चण्याची भाजी खुडणार आहे. तुम्हाला लास्ट एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं आम्ही चण्याची भाजी कशी खुडली जाते, म्हणजे असं वरचं वरचं आहे ना.
थैला थैला
थैला आणा ना भाजी वगैरे टाकायला आपल्याला.
भेटली असेल लजीसाठी लजीसाठी आणून ठेवली तर मग लाव.
हां हां, ते बरं केलं ना, आपलं शेतात ओळखू येते. अशी छत्री दादानी लावलेली आहे आमच्या इथे. आणि हे बघा साहेब आज बिझी आहे आमचे साहेब मोबाईलमध्ये, म्हणून लॉक शूट नाही करत आहे.
पाहिजो पाहिजो पाहिजो. सागर किनारे नाही आहे आपण.
दे माझ्या हातात.
काय व्हिडिओ घेऊन दे बाबा.
ही चण्याची भाजी आहे आणि खाल्ली नसेल तर खाऊन घे, एक नंबर लागते.
थोडंसं खुडणं म्हणते, लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं होतं. आणि टेस्टी लागते याची भाजी, तुला आवडते ना?
अरे
मध्ये आणि व्हिडिओ पण.
ना
तिकडून बाबा आले आहे पाईप घेऊन.
लाईन गेली लाईन त्याने पिऊन पाठवून म्हणून तुम्हाला फोन केला.
चण्यावर अळी पडते बाबा.
पार मारून घे म्हणलं. लावून घ्यायला
चण्याची भाजी तोड़ रहे हैं वो लोग. अगर आपको पता नहीं चने की भाजी कैसी रहती है तो मैं आपको बताता हूँ, ये ऐसी रहती है.
केलं बस आलं का बस केलं उकळा उकळा. एवढी तर होणार नाही. मग जाऊन तर 10-15 हजार रुपये लागले असते त्याने.
<laughs> किती झाले व उपडून?
एवढी केली मी.
गांजरी लागल्या म्हणते शेतात.
कुठे?
बाबा म्हणे ना गांजर उपडायचे म्हणे.
<laughs> गांजर गवत, त्याला गांजर गवत म्हणतात.
गांजरी पेरले का बाबा यावेळेस?
आता उद्यापासून तुम्ही गेले ते गाजर उपडून.
<laughs> आताच जातो आम्ही.
आई बाबा,
आपण पेरण्यासोबत टाकायची आता नाही पुढच्या समयाचे धान्य केवढ्याला झाले.
हो, हे काय हे कुठं कुठं लयच गॅप पडला, हे लय फरक पडला भुई.
हो, गॅप पडलाय, खूप गॅप पडलाय.
जुडन म्हणा डाकायला लय करते डाकाय.
हां हो का?
होते चांगलं फर्टिलाइज म्हणून लाकडीचा यूज, लाकडं शेण.
हा आहे कांदा. ते म्हणते ना कांदा गोड लागते, तर असाच गोड लागतेच ते. ह्याच्यात पालीचा कांदा पण इथं गवती दिसून राहिला.
काही जमणार नाही.
有人，
तू पण तुम्ही गटाचे भरत जा म्हणा पैसे.
का
केस
तुम्हाला वाटलं लपून आहे मी? नाही
समोर.
लपून शकून अजून पर्यंत यायचं झालाच नाही चना तोडणं. तर आता चना तोडासाठी आलो आहे. थोडा वेळ पडले तर आम्ही त्या झाडावर बोरं आहे आणि बोरं पण तोडायला जाऊ थोड्या वेळातच.
A few inches later.
तर आता चण्याच्या रांगेतून आम्ही सरळ इकडं आलो आहे पालक्याच्या ह्याच्यात. का सांबार आहे. ए दस की गड्डी, दस की,
अबे साले.
ए सांबार दस की गड्डी, गावरानी सांबार.
घरच्या शेतातला सामान नाही.
इकडे पालक तोडत आहे काय?
इकडे हे पालक आहे आणि हे मार्केटची पालक किती मोठी मोठी राहते ना,
फ्रेश फ्रेश पालक, पण हीच ओरिजिनल पालक.
हे गावरानी आहे ना, याला खात नाही, हे फवारणी नाही.
ते गावरानी आहे म्हणून काहीच नाही ना.
आणि पालकही खुडूनच घेऊ ना.
हो, खुडू खुडू.
सांबार पहा, सांबार कसा जबरदस्त आहे.
हे मोठे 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 असते.
असा सांबार मार्केटमध्ये भेटत नाही.
मोठे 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 मोठे.
ते आधी खाली होते.
जबरदस्त.
आणखी मोठी मोठी.
तर मेथी सकटच नेऊन बाबा
तुमच्यासाठी राहीन का सांबार का नाही राहीन?
घे हा.
तुमच्यासाठी राहीन का सांबार का हे पोट्टीच नेईन सारं?
बाबा.
हो, तिकडे दिसले मला सांबार तर.
अधिक हे झाले का अधिक मागच्याच काही टाकून दिलं ना थोडंसं.
अच्छा, पालक अजून मेथी आणि सांबार तोडताय आणि मी रिकाम टेकडा घुमून राहिलो. मी रिकाम टेकडा स्कार्फ लावून घुमून राहिलो आहे.
बाबा वाटलं काही घरूनच म्हणते का काय का बा?
म्हणजे
बाबा वाटले वावरात नाही आली, घरूनच म्हणते का काय का पिंकर चालू आहे का मग?
आहे ना,
मेथी, पालक, सांबार ह्या धुऱ्यावर आहे.
कुठं आहे सांबार?
थैला घेतो, थैला तर असं.
फक्त कुठला पाहिजे त्याला तरी त्यात पाडून घेतो.
कापला कापला का बरं?
तो काय कापते भाऊ, तो काय कापायला
काय
गाईज, हा सांबार आहे ऑर्गॅनिक.
फ्रेश आणि एकदम ऑर्गॅनिक नॅचरल. तू एक दोन मैत्रिणी घेऊन जात.
हे बघा गाईज, इथे सांबार एवढा सारा, पालक आणि मेथी fresh without any chemical.
मेथी fresh, मेथी फ्रेशवाली सांबार. आणि इकडे पालक बघा किती छान फ्रेश आहे, एकदम कोवळी. आणि ही छोटे पानं जे आहे ना, ही आहे ऑर्गॅनिक.
कोळी आहे.
जे मोठ्या पानाची असते ती फर्टिलायझर वगैरे ते देऊन.
फर्टिलायझर यूज केले जाते.
हा, आणि हे जे असतात ना, हे इतके छान बघा तुम्ही, अशी कोवळी कोवळी पालक आहे. टेस्टी किती असेल ही पालक, घोळाना जरी खाल्ला या पालकीचा माहोल. आणि सांबार पण बघू शकता, मोठ्या मोठ्या पानाचा फ्रेश निघालेला आहे. आता आमचं हे सगळं तोडून झालेलं आहे. त्याच्यात बोरा आहे का या बोरीला? या बोरीला बोरा आहे. हे बघा, एवढी सावली आहे, ऊन लागत आहे, स्कार्फ घेतला.
कसं काय दोघं जण घेऊन?
म्हणजे एवढी ऊन आहे का खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एवढा आभाळ आला, आता सावली आली छान मस्त. हे बघा, तर आता झालं आमचं इकडलं चना, म्हणजे चण्याची भाजी, सांबार, मेथी, पालक तोडून. बघते का बोरं?
नाही आहे बरोबर.
बापा काय होय बोर आहे का? बापा बापा, हो ना हो ना, पहा ना.
काही लावतो दोन.
बाप रे बाप, काय गोड आहे बोर.
काय बोलते, बोरं पाहू का म्हटलं तर उडवून राहिला का मगांपासून पडलं.
अरे नाही आहे बोरं, नाही आहे बोरं.
हळू या ताई, आमच्या स्कार्फ. आणि आता माझा हा डोळा सुजलेला आहे, आज माहित नाही काय झालं, स्वेलिंग आली. गौरवनी मारली होती बुक्की. पाऊस तर येत नाही पण आभाळ आभाळ आहे,
आवाज नाही पाहिजे.
आभाळ आणि अडी पडते नाही.
पाऊस येऊन गेला पाहिजे, नाही तर मग.
आपण तिकडे पाय धुयात, असं खाजून राहिलं पाय.
हम्म.
मी म्हणतो गरीबाच्या पोटात लात नाही मारा. आमचे 2200 चालू होणार आहे तर काहून असे करता?
नाही.
<laughs> तुम्ही म्हणता आम्हाला पिकाला भाव पाहिजे ना, आम्ही आमचे 2200 काहून कमवा?
2100, 100 रुपये वाढू नको.
<laughs> नाही हो.
A few moments later.
हे बघा काय तिकडे मोबाईलवर कनेक्ट केलं आणि गाणं लावून नाचून झालं. आई कुठे आहे? आई आई.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर गाईज आम्ही आता ना त्या साईडला होतो, त्या बोरीजवळ, तिथून इकडे आलो. सांगते ना, लिटरली फाटून गेली होती, म्हणजे इतकी भीती वाटत होती. पराठी माणसापेक्षाही उंच आहे आतमध्ये. इथनं थोडं ठीक आहे, छोटी छोटी आहे, पण तिकडे आतमध्ये जे आहे ना तिकडे इतकी आहे की म्हणजे काहीच दिसत नाही. अनबिलिव्हेबल वाटते मला. म्हणजे आम्ही जेव्हा येत होतो ना, आमची फाटली होती. आम्ही इतकं पटापट पटापट बाहेर आलो इकडे, पाणी पिलो आता येऊन. हे बघा.
कालच इथे स्वयंपाक केला होता आम्ही.
आणि काल इथे आम्ही स्वयंपाक केला होता, तुम्हाला जसं माहिती आहे कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. ही चूल केली होती आम्ही दगडाची आणि छान इथे मस्त सोले भात कढी वगैरे असं केलं होतं. चला
आता चालत राहील भोंगाड.
ते दुसरं लावतो ना, चालू करू दुसरं
चालू दे ना, चालू दे ना.
मोबाईलवर कनेक्ट केला आहे, मोबाईलवर केला आहे, वायफाय ते ब्लूटूथनी कनेक्ट केला आहे.
हा
यांच्या मोबाईलमधले गाणे वाजवत होते. <laughs> त्यावर तर लावून देते ना ते,
चालू द्या गाणं त्याच्यावरती.
त्यावरही गाणे लागतात. चलो निकल,
हो हो
चलो चलो. पाणी पिणं, इथचं पाणी फ्रेशच आहे.
गेली. मोबाईल लावला का बाबा?
पाणी म्हटलं फ्रेशच आहे इथचं.
बाबाला फोन करून मला लागला.
झाला डान्स करून
पण फक्त डान्स झाला आपला आज.
<laughs> नाचून झालं ना.
डान्स करा.
डान्स एक नंबर झाला.
डान्स एक नंबर आवडला म्हणते लोकांना.
<laughs>
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।